हा मंडळी, तर आम्ही आता आपले पाटील हे आम्ही सगळे आमची कालभैरव मंदिरला आलो होतो.
जय खानदेश.
आता सोडा घेतो मस्त थंड काहीतरी. हे बघू शकता सर्व मित्रमंडळी, आपले पाटील साहेब.
हा, जय खानदेश भाऊ. भाऊ, आता आम्ही महाकालचं दर्शन झालं. आता काल भैरवनाथचं दर्शनसाठी आलो आम्ही आता. तिथलंच उज्जैनमध्ये दुसऱ्या साईडला 6 किलोमीटरवर. तर बघा, आता पोटात थोडी गडबड झाली होती, रोडा थोडं नरम गरम खाल्लं जात आहे. तर आता सोडा वगैरे घ्यायचं चालू आहे. सोडा वगैरे घेऊन घेऊ एक एक, म्हणजे पोटाला जरा आराम मिळेल असं. आणि आपले हे सागर भाऊ इकडे, ते पण पाण्याच्या पुचक्या मारताय दोन आणि गुंड्या करताय म्हणजे. आणि ते पण आता सोडा वगैरे घेणार आहे. आणि हे रोहन, हां, रोहन पण आहे. आणि इथं आहे आपले, तुझं नाव काय रे बेटा?
निखिल.
निखिल भाऊ.
निखिल मोरे.
हां, निखिल मोरे साहेब आहेत ते. आणि इकडे शिंदे साहेब पण आहेत बघा. शिंदे साहेब, टाटा करा शिंदे साहेब, टाटा. ओके. तर भावांनो, असं आहे. तरी आहे बघा, समोर दिसतंय तुम्हाला ते लाईट चमकतोय, तिथंच कालभैरवचं मंदिर आहे. तर भावांनो, इथं गाडी वगैरे पार्क केली आहे आपली सगळी, नाही का, असं केलेलं आहे. हे घे.
चालू नका कुठं.
सागर भाऊ इकडे आहेत ते. हां, सर्दी खांसी ना मलेरिया हुआ.